श्रावण स्पेशल नागपंचमीसाठी ओल्या नारळाची करंजी. यात आहे सणासुदीच्या खास भावना आणि चव या दोन्हींना जपणारी अशी ही ओल्या नारळाची करंजी. श्रावणातील पवित्र अशा नागपंचमीला गोडसर सुरुवात करूया पारंपरिक ओल्या नारळाच्या करंजीसोबत. चला तर मग इथे मी एक ओला नारळ फोडून घेतला आहे आणि याच्यातील जे खोबरं आहे ते मी सुरीच्या साहाय्याने असं छान काढून घेतलं आहे. याला मी धुवून सुद्धा घेतला आहे. आता याला किसणीच्या साहाय्याने छान असं किसून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण खोबरं आधी असं बघा किसून घेणार आहे. असा पूर्ण नारळाचा हा किस मी काढून घेतलेला आहे. बघू शकताय किती पांढरा शुभ्र हा किस निघालेला आहे. लगेचच मी इकडे एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तूप घातलं आहे. आता ह्या तुपामध्ये संपूर्ण हा किसलेला जो नारळाचा किस आहे तो घालून छान असं परतून घ्यायचा आहे. आता हे छान परतत असताना याच्यामध्ये मी टाकत आहे 1 वाटी गूळ. आता हे गूळ आणि हे खोबरं, गूळ पूर्णपणे यामध्ये वितळूसपर्यंत छान हलवून घ्यायचं आहे. यामध्येच आत्ताच मी टाकत आहे 2 चमचे खसखस. खसखस ही खोबऱ्यासोबत छान भाजली जाईल आणि गूळही तोपर्यंत आपला वितळेल. आणि याचा आता स्वादासाठी मी टाकणार आहे याच्यामध्ये थोडीशी वेलची. तर वेलची सुद्धा मी कुटून घेते. त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली म्हणजे वेलची जास्त चांगली कुटली जाईल. इकडे सारण आपलं छान शिजून झालेलं आहे, त्यामध्ये मी वेलची टाकलेली आहे. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅस बंद करून हे जे सारण आहे ते आपण थंड करायला ठेवू. तोपर्यंत लगेचच इकडे आपण याच्यासाठी लागणार आहे ते कणिक मळून घेऊ. इथे मी 2 वाट्या कणिक घेतला आहे, गव्हाचं पीठ, 1 चमचा बेसन. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडं पाणी टाकून हे पीठ जसं कणिक मळतो त्याच पद्धतीने आपण मळून घ्यायचं आहे. आता या इथे तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा किंवा रवा मैदा या दोन्हीचं सुद्धा मिश्रण तुम्ही वापरून हे करंजीचं वरचं आवरण तुम्ही तयार करू शकता. पण पारंपरिक पद्धतीमध्ये इथे गव्हाचंच पीठ वापरलं जातं. आता हे गव्हाचं पीठ मळून एक 10 मिनिटं झाली होती. आता लगेचच याचे मी हे छोटे छोटे असे गोळे तयार करून घेते. आता या गोळ्यांना पुरी एवढा आकार देऊन सर्व मी पुऱ्या लाटून घेते. आधी तुम्हाला हव्या त्या आकाराच्या लहान मोठ्या अशा पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही करू शकता. मी मीडियम आकाराच्या इथे पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. आधी मी सर्व पुऱ्या लाटून घेते आणि नंतर मग त्याच्यात सारण भरून मी करंज्या करणार आहे. इथे लाटताना पातळ अशाच, एकदम जाड नाही किंवा पातळ नाही, मीडियम अशाच पुऱ्या लाटायच्या आहे. सारण आपलं थंड झालं होतं. आता 1 ते 1.5 चमचा सारण बरोबर मध्ये भरून जसं आपण दिवाळीच्या वेळेस करंजी करतो तशाच करंजीचा याला आकार द्यायचा आहे.
याच्यासाठी विशेष चमचा असतो, याला कोरडं म्हणतात किंवा याला चरखा सुद्धा म्हणतात. याच्या साहाय्याने छान असा तुम्ही शेप देऊ शकता. बघू शकता टम्म फुगलेली ही आपली करंजी तयार आहे. अशाच पद्धतीने मी सारण भरून पूर्ण करंजी आधी करून घेते. इकडे करंजा माझ्या होऊसपर्यंत मी इकडे तेल सुद्धा गरम करायला ठेवलं आहे. माझ्या करंजा कट करसपर्यंत इकडे तेल सुद्धा छान गरम होईल. तेल छान तापलेलं आहे, त्यात आता आपण एक एक करून करंजा अशा छान तळून घेऊया. जसं आपण पुऱ्यांना रंग काढतो तसाच सोनेरी रंग येऊसपर्यंत आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकताय किती सुरेख रंग आलेला आहे आणि टम्म फुगल्या देखील आहेत. अशाच पद्धतीने मी तयार केलेला सर्व या करंजा मी एक एक करून तळून घेते आणि सगळ्या करंजा या टम्म फुगतात आणि एकाच अशा सोनेरी रंगावरती मी या सगळ्या टम्म फुगलेल्या अशा करंजा काढल्या आहेत. बघू शकताय करंजीचा हा एक लॉट झालेला आहे. आता दुसऱ्याही लॉट मी अशा तळून घेते. तर ह्या संपूर्ण अशा ओल्या नारळाच्या टम्म फुगलेल्या ह्या करंजा खायला एकदम चविष्ट आणि पौष्टिक, मैदा नाही, पचायला एकदम हलक्या अशा या करंजा, नारळाचा भरपूर चवीनं परिपूर्ण आणि ही करंजी म्हणजे सणाचा खरा गोडवा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.